CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई-स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यांहून अधिक गुण मिळवलेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभर विविध उपक्रम राबवत आणि अभ्यासामध्ये सातत्य राखत विद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच पालकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे विद्यार्थ्यांनी हे घवघवीत यश मिळवलंय. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. इयत्ता 10वीत रेवा उदयन देशमुख या विद्यार्थिनीने 98% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. यज्ञेश प्रदीप नारखेडे याने 97.6% गुण मिळवत द्वितीय क्रमांक, तर राजोर्षी चट्टोपाध्याय याने 97% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवलाय. तसेच विषयानुसार रेवा देशमुख हिने इंग्रजी व संस्कृत या दोन्ही विषयांत 100 पैकी 100 गुण मिळवले आहेत. संस्कृतमध्ये यज्ञेश नारखेडे व साची रायकर यांनी 100 पैकी 100 गुण मिळवले आहेत, तर इंग्रजी विषयात राजोर्षी चट्टोपाध्याय याने पैकीच्या पैकी गुण मिळवले आहेत. 10वी प्रमाणेच 12वीचा निकालही लागला असून यामध्ये अन्वी फरांदे हिने 92.6% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. मानस सोमवंशी याने 91.4% गुण मिळवत द्वितीय, तर अमर्त्य तुळजापूरकर याने 90.2% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवलाय. लोकसेवा ई-स्कूलमधील इयत्ता 10वीतील कोणत्या विद्यार्थ्यांनी विषयानुसार 100 पैकी 95 गुणांपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत त्यावर एक नजर टाकूयात. मराठी विषयामध्ये ईशान विक्रांत नाईक याने 96 गुण मिळवले आहेत. निहारिका गहुले हिने 95 गुण मिळवले आहेत, तर अदिती धर्मे हिने 95 गुण मिळवले आहेत आणि गार्गी सोनटक्के हिने देखील 95 गुण मिळवले आहेत. हिंदी विषयामध्ये साग्निका अदक हिने 97 गुण मिळवले आहेत. गणित विषयात रेवा उदयन देशमुख हिने 98 गुण मिळवले आहेत. सामाजिक शास्त्र विषयात रेवा देशमुख हिने 99 गुण मिळवले आहेत आणि श्रावणी हरीश नेमाडे हिने 99 गुण मिळवले आहेत. तर विज्ञान विषयात नीरज सचिन देशपांडे याने 98 गुण मिळवले आहेत. आता 90 टक्क्यांहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या नावावर नजर टाकूयात. सागनिका अदक हिला 96.8% गुण मिळाले आहेत. श्रुतम काळोखे 95.8% मिळाले आहे. श्रावणी नेमाडे हिला 95.8% गुण मिळाले आहेत. नीरज देशपांडेला 95.6% गुण मिळाले आहेत. अदिती फुके हिला 95.2% गुण मिळाले आहेत.
तर तनिषी सनोदिया हिला 95% गुण मिळाले आहेत. अंजना पिल्लई हिला 94.8% गुण मिळाले आहेत. वंश इंदोरिया याला 94.6% गुण मिळाले आहेत. साची छाजेड हिला 94.2% गुण मिळालेत. रोनक फुलफगरला 93.8% गुण मिळालेत. साची रायकरला 93.6% गुण मिळालेत. सुभान्विता दश हिला 92.6% गुण मिळाले आहेत. समीक्षा खुळे हिला 92% मिळाले आहेत. शरिका राणे हिला 91.8% मिळाले आहेत. तेजस सादिगले याला 91.2% गुण मिळालेत. सेजल मुदखेडकरला 90.6% गुण मिळाले आहेत. भविष्य बाहेलला 90.2% गुण मिळाले आहेत आणि भार्गव करमरकरला 90.2% गुण मिळाले, तर वरद चौधरीला 90% मिळाले आहेत. चमकदार कामगिरी करणारे हे विद्यार्थी असून या सर्व यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचे लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक नरहरी पाटील, संचालक पी शॉफिमॉन, lokseva eschool आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या चैत्राली जैन, सर्व शिक्षक वृंद व पालकांनी अभिनंदन व कौतुक केलं.